Punawaleमध्ये आठशे कार्पेटचा two BHK फक्त पंच्याहत्तर लाखापासून सुरुवात, दोन दोन बाल्कनीचा, हायवेपासून फक्त पाच मिनिटावरती असणारा फ्लॅट आज बघतोय आपण. नमस्कार, मी आकाश बालोडे पाटील आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण Punawaleमधला एक नवीन लॉन्च प्रोजेक्ट बघतोय. टू आणि थ्री बी एच के त्याचं कॉन्फिगरेशन राहील. अतिशय चांगला हा लॉन्च असेल. या लॉन्च आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊ. Punawaleमध्ये हा प्रोजेक्ट लॉन्च होतोय. इथून बघाल तर जो हायवेचा डिस्टन्स आहे तो चार ते पाच मिनिटाचाच आहे. मी हे डिस्टन्स तीन ते चार वेळेला कॅल्क्युलेट केलेलं आहे. याच्याच बाजूला एक डी पी सँक्शन रोड आहे, जो पुढे जाऊन आपल्या ताथवडेचा जो ब्रिज आहे, अंडरपास आहे, तिथे कनेक्ट करेल. तो रस्ता झाल्यानंतर या प्रोजेक्टवरती यायला हार्डली दोन ते तीन एक मिनिट लागतील. प्रोजेक्ट अतिशय चांगला आहे. टू आणि थ्री बी एच केचं कॉन्फिगरेशन राहील. इथून जर का आपण Hinjewadi कनेक्ट केलं तर साधारणतः पाच ते सहा किलोमीटरवरती Hinjewadi येतं. Baner आठ दहा सात आठ किलोमीटरवरती Baner येतं. कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने बघाल तर अतिशय स्ट्रॅटेजिकली चांगल्या लोकेशनला हा प्रोजेक्ट आहे. आता आपण या प्रोजेक्टची कनेक्टिव्हिटी बघू. हा Punawaleचा डीपी सँक्शन प्लॅन आहे, गव्हर्नमेंट अप्रूव्ड प्लॅन आहे हा. याला आपण बघू शकता बऱ्याच ठिकाणाहून कनेक्टिव्हिटी अवेलेबल आहे. इथून बघाल तर हा भूमकर चौक, भुजबळ चौक आहे, भूमकर चौक आहे. इथून इथून हा शनी मंदिरचा रोड जातो. शनी मंदिरच्या रोडवरून तुम्ही स्ट्रेट प्रोजेक्टवरती येऊ शकता. इथे जे एस पी एम लिहिलेला जो आहे एरिया तो आपला ताथवड्याचा अंडरपास आहे. इथून चोवीस मीटरचाही रस्ता आहे, बारा मीटरचा रस्ता स्ट्रेट आपल्या प्रोजेक्टवरती येतोय. इथून बघाल तर आता आपण आत्ता आलो ते संदीप हॉटेलच्या इथून आलो कनेक्टिव्हिटी, जो झुडिओचा जो चौक आहे तिथून साधारणतः सव्वा किलोमीटरवरती हा प्रोजेक्ट आहे. याला हार्डली मला तीन चार मिनिट्स लागले या प्रोजेक्टवरती. याची फ्युचर कनेक्टिव्हिटी बघाल तर स्ट्रेट प्रोजेक्टमधून पुढे आपण Hinjewadiला जाऊ शकतो. बाजूलाच यॉन I T park आहे, इथे डब्ल्यू टी सीचं काम चालू आहे. आजूबाजूला बघाल तर स्कूल्स, डीमार्ट, कॉलेजेस सगळं काही दोन ते तीन किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये आपल्याला मिळेल. याच्या आजूबाजूला बघाल अगदी डिस्टन्स वाईज तर यॉन I T पार्कचा जो झोन आहे तो एक पॉईंट आठ किलोमीटरवरती आहे. इंदिरा स्कूल जवळजवळ सव्वा दोन किलोमीटरवरती आहे. जे एस पी एम दोन किलोमीटरवरती आहे. फिनिक्स मॉल साडेतीन किलोमीटरवरती येतो. लाईफ केअर हॉस्पिटल जे Punawaleचं आहे ते हार्डली पाचशे मीटरवरती येतं. डीमार्ट दोन किलोमीटर आहे. सूर्या मदर केअर हॉस्पिटल पाच किलोमीटरवरती येतं Wakadचं. Hinjewadiचा विप्रो सर्कल इथून सहा किलोमीटरवरती आहे. फेज वन बघाल तर अगदी ते तीन सव्वा तीन किलोमीटरवरती येऊन जाईल. ही सगळी कनेक्टिव्हिटी या प्रोजेक्टला अतिशय चांगलं आणि एक म्हणतो ना आपण अतिशय चांगलं बनवते कनेक्टिव्हिटी वाईज. आता आपण ह्या प्रोजेक्टचं टोटल लेआउट समजून घेऊ कसं आहे ते. तीन विंग्ज आहेत त्याच्यामध्ये. पहिला जर का बघाल तर पहिली विंग्ज ही म्हाडाची असेल. पहिला एकतरी या प्रोजेक्टमधूनच रस्ता जातोय, तो तुमच्या ताथवड्याला कनेक्ट करेल.
पहिली विंग आहे ती म्हाडाची आहे. म्हाडा हा असा दिलेला आहे की टू बी एच केचा म्हाडा आहे, दोन दोन बाल्कनीचा. त्यांचं इथे अम्युनिटीचा पार्ट दिलेला आहे. त्यांची एंट्री एक्झिट टोटली डिफरन्स राहील. त्याच्यानंतर दुसरा आणि तिसरा आहे तो आपला प्रोजेक्ट, ॲक्च्युअल प्रोजेक्ट राहील. दोन लेवलचा अंडरग्राऊंड पार्किंग राहील, त्याच्यानंतरच एक पार्किंग राहील आणि सत्तावीस फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. बिल्डिंगच्या दोन्ही बाजूला खूप चांगला स्पेस सोडलेला आहे गाडी येण्या जाण्यासाठी. बाजूला बघाल तर जवळजवळ पंधरा सोळा हजार स्क्वेअर फूटच्या अम्युनिटीज आहेत. चाळीस पंचेचाळीस अल्ट्रा मॉडर्न अम्युनिटीज तुम्हाला मिळतील आणि त्याच्या बाजूला जे लँड ओनर आहे त्यांचे मोठे बंगलेज असतील. टोटल आता अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट लेआउट आहे. याच्यामध्ये बघाल दुसरा आणि तिसरा टॉवर जो आहे तो अंडरग्राऊंड दोन लेवलचे पार्किंग, त्याच्यानंतरच एक पोडियम लेवलला पार्किंग आणि त्याच्यावरती सत्तावीस फ्लोअरची हायराईज बिल्डिंग असेल. बिल्डिंगचं ओरिएंटेशन नॉर्थ साऊथ आहे, त्यामुळे तुमच्या दोन्ही बाल्कनी ह्या विशेषतः ह्या टू बी एच के आणि थ्री बी एच केला दोन दोन बाल्कनी आहेत. दोन्ही बाल्कनी एकतर पूर्व दिशेला असतील किंवा पश्चिम दिशेला असतील. दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये तीस चाळीस फुटाचं परत एक मोठा डिस्टन्स दिलेला आहे. त्यामुळे बघाल तर चारही फ्लॅट हे कॉर्नर पीस म्हणू शकतो आपण. अतिशय चांगली लाईट आणि हवा ह्या प्रोजेक्टमध्ये अवेलेबल असेल. कनेक्टिव्हिटी तर बेस्ट आहेच, पण फ्लॅट फ्लॅटचे डिझाईन्स, अम्युनिटीजचं प्लेसमेंट आणि दिलेल्या अम्युनिटीज ह्या अतिशय उत्तम ह्या प्रोजेक्टमध्ये दिलेल्या आहेत. आता आपण याचा सॅम्पल फ्लॅट बघू. हा जो सॅम्पल फ्लॅट आहे तो थ्री बी एच केचा आहे. एक हजार चौसष्ट याचं carpet राहील. याला टू बी एच केमध्ये पण आपण कन्वर्ट करून सांगू तुम्हाला की कुठली एक रूम कमी केली की आपल्याला हा टू बी एच केमध्ये कन्वर्ट होऊ शकेल. टू बी एच के असेल आठशे चार कार्पेटचा, थ्री बी एच केची साईज आहे एक हजार चौसष्ट. चला बघू, इथे आपल्याला लॉबी दिलेला आहे. हा थ्री बी एच केचा आहे. टू बी एच केमध्ये थोडीशी लॉबी कमी होऊन जाईल याच्यामध्ये. हा जो फ्लॅट आहे हा बटरफ्लाय कन्सेप्टवरती आधारित आहे. माझ्या उजव्या बाजूला बघाल तर इकडे तुम्हाला एक पॅरेंट बेडरूम किंवा आपण गेस्ट बेडरूम म्हणू शकतो. आपण आता हॉलमध्ये आहोत. हॉल बघाल तर हॉल हा अतिशय चांगला डिझाईन केलेला आहे. एल शेपमध्ये हॉल आणि याचं डायनिंग इथे अवेलेबल आहे. आता इथे चार सीट डायनिंग दिलेलं आहे. सहा सीट किंवा सात सीटचं सुद्धा डायनिंग अतिशय चांगल्या पद्धतीनं बसेल. इकडे तुम्हाला ही मोठी बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी बघू शकता, अतिशय चांगली मोठी डिसेंट बाल्कनी आहे. ह्या ज्या ग्रिल्स दिलेल्या आहेत या ग्रिलमध्ये तुम्हाला हवा वगैरे खूप चांगली येईल. युजली काचेच्या ज्या ग्रिल्स असतात त्याच्यामुळे हवा येत नाही, पण इकडे तुम्हाला हवा चांगली येईल. हा आपला डायनिंग एरिया, जसं मी तुम्हाला म्हटलं तसं आता चार सीट दिलेले आहेत, सहा सात सीटसुद्धा इथे आरामात बसू शकतील. आपला हा किचन एल शेपमध्ये किचन स्पेस असेल. अतिशय चांगला डिझाईन केलेला किचन स्पेस आहे. इकडे तुम्ही बघू शकता ऑलरेडी एक मोठाच्या मोठा फ्रीज दिलेला आहे, त्याची जागा अगदी व्यवस्थित परफेक्ट इथे तुम्हाला बघू शकता बसलेले आहे. इकडे ड्राय बाल्कनी आहे. ही ड्राय बाल्कनीची विंडो अगदी सात फुटाची विंडो आहे याची.
याचा गेस्ट बेडरूम आपण बघू. हा जो गेस्ट बेडरूम आहे हा फक्त थ्री बी एच केला असेल. या इथे बघाल तर इथे बरीचशी मोठी स्पेस दिलेली आहे. इकडे अगदी मोठ्या मोठं कपाट तुम्ही लावू शकता या स्पेसमध्ये. इकडे तुम्हाला अगदी डिझायनर वॉशरूम मिळेल. वॉशरूम बघू शकता. हा बेडरूम बघाल तर एकदम स्क्वेअरमध्ये दिलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी आजूबाजूला बरीचशी स्पेस अवेलेबल आहे. इकडे मोठाच्या मोठा इकडे हा कबर्ड दिलेला असतानाही एवढी मोठी स्पेस इथे अवेलेबल आहे. ऑलरेडी काही कपडे इथे बिल्डरने लावलेले आहेत, आपल्याला अंदाज येण्यासाठी की याची डेप्थ किती आहे. या बाजूला बघाल तर तुम्हाला फुल लेंथची विंडो मिळेल. विंडोची साईज बघा, अगदीच खूप मोठी आहे. हा खालचा भाग असा तुमचा जो आहे तो फिक्स असेल, वरचा भाग आहे तो मुव्हेबल असेल. इकडे बा बाजूला आपण बाहेर सेफ्टी नेट्स लावू शकतो. खूप मोठी विंडो असल्यामुळे या रूममध्ये तुम्हाला लाईट अतिशय चांगली राहील हमेशा. इतका मोठा बेड लावून सुद्धा तुम्ही बघू शकता किती जागा शिल्लक आहे चारी बाजूला. आपण चाइल्ड बेडरूम बघू कसे आहे. चाइल्ड बेडरूम ही बघाल तर अतिशय मोठी दिसेल तुम्हाला. इथे बाजूला एक चांगलं कबर्ड दिलेलं आहे. अकरा बाय दहाची बेडरूम आहे ही. हिलाही अगदी मोठीच्या मोठी विंडोज आहे बघा, किती मोठी विंडोज आहे. अगदी आपली जेवढी वॉल आहे ते ऑलमोस्ट वॉल कव्हर होईल एवढी विंडो दिलेली आहे. खालचा भाग हा फिक्स असेल, वरचा भाग हा मुव्हेबल आहे. बाहेर तुम्ही सेफ्टी नेट लावू शकता. या विंडोमुळे तुम्हाला बघाल तर नेहमी हवा, लाईट अतिशय चांगली राहील या रूममध्ये. इथे तुम्हाला बघाल तर हँडवॉशसाठी एरिया दिलेला आहे. हे आपलं कॉमन वॉशरूम आहे. कॉमन वॉशरूम बघू शकता. चला आपली मास्टर बेडरूम कशी आहे बघू. मास्टर बेडरूम बघाल तर ही अगदी स्पेशियस मास्टर बेडरूम मिळेल तुम्हाला. इथे बघाल तर इथे एक मोठंच्या मोठं कबर्ड शो फ्लॅटमध्ये दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोठं आहे. हे कबर्ड दिलेलं असताना सुद्धा ही इथे चांगली स्पेस तुम्हाला आजूबाजूला राहील. इकडे टीव्हीचा एरिया आहे. इकडे आपली बाल्कनी बघू. आपल्या टू आणि थ्री बी एच के दोन्ही फ्लॅटला दोन दोन बाल्कनी आहेत. एक हॉलला असेल आणि एक बेडरूमला असेल. ही बघाल ही बाल्कनी चांगले मोठीच्या मोठी बाल्कनी आहे. अगेन इथे इथं हे रेलिंग दिलेलं आहे. या मास्टर बेडरूमला तुम्हाला क्रॉस व्हेंटिलेशनसाठी इकडे अजून एक खिडकी मिळेल. ही खिडकी अगदी मोठी आहे. या खिडकीमुळे तुम्हाला बघाल तर लाईट खूप चांगली राहील या रूममध्ये. इकडे हा इकडे आपल्याला मास्टर बेडरूमचं वॉशरूम मिळेल. तुम्ही बघू शकता अगदी छान वॉशरूम तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
या प्रोजेक्टचं carpet समजून घेऊ. जो थ्री बी एच के आहे तो एक हजार चौसष्टचा राहील आणि जो टू बी एच के आहे तो आठशे चार कार्पेटचा राहील. थ्री बी एच केची जी प्राईज आहे ती एक कोटी पाच लाखापासून सुरुवात होते, त्याच्यामध्ये एक कवर्ड कार पार्किंग मिळेल. टू बी एच के आहे आठशे चार कार्पेटचा, त्याची प्राईस पंच्याहत्तर लाखापासून सुरुवात होते. या प्रोजेक्टची जर का आपण एक विशेषता बघितली तर Hinjewadi पासून अगदी जवळ आहे. इऑन I T park अगदीच बाजूला म्हणू शकतो आपण. सगळे स्कूल्स, कॉलेजेस आजूबाजूला आहेत. हायवेपासून अगदी जवळ आहे. बिल्डरची लेगसी चांगली आहे. दोन दोन बाल्कनी आहेत. आणि ओव्हरऑल बघाल तर तुम्ही या लोकेशनच्या आपण प्राईसचा जर का विचार केला तर आठशे चार carpet हा पंच्याहत्तर लाखापासून सुरुवात असेल तर अतिशय चांगली अग्रेसिव्ह प्राईस इथे आपल्याला मिळेल. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करू शकता हा व्हिडिओ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मित्रमंडळी, दोस्त, नातेवाईक यांना हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू शकता, जेणेकरून त्यांचा फ्लॅट बाईंगचा एक्सपिरियन्स अतिशय चांगला होईल. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी किंवा माझी टीम तुम्हाला संपर्क करेल. इकडे तुम्हाला बेस्ट प्राईस, बेस्ट चॉईस करून देण्याची गॅरंटी आम्ही देतो. Thank you and Jai Hind.